पाहिजे. आणि हा नवीन खरेदी आहे आर एक्स नखऱ्या प्रसन्न सुर्वे यांची सर्जा. आणि नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आलो होते पण नांदगाव बीचला. तर नांदगाव बीचलाच बैलगाडी शर्यत आहे, आता जाऊन बघूया आता शा शर्यतीला कोणकोणत्या गाड्या आल्या त्या. जवळपास प्रत्येक गटामध्ये दहा दहा तरी गाड्या आहेत. हे फायनल गटामध्ये दहा गाड्या आहेत. खटारा अजून घोडागाड्या आणि असे पकडून सहा गाड्या आहेत एकूण. आणि प्रमुख आकर्षण म्हणजे आजचा प्रमुख आकर्षण म्हणजे काय,
अं, आजचा प्रमुख आकर्षण म्हणजे आदत गट पण आहे, चार गट आहेत त्यात, चार गाड्या आहेत त्यात. तो एक मोठा म्हणजे गटच झालाय फायनल गट सारखा.
तर लहान जवळपास चार पाच महिन्याचे वासरू आहेत आणि म्हशीच्या पारड्या आहेत. तर बघूया. आणि सायकलच्या टायरची छकडी बनवली. बाबा, नाव काय तुमचं?
हा आत्माराम वाडी.
महाडिक. तर मित्रांनो, संदेश दाची जोड आहे. ह्याचं नाव काय?
आणि मोरा.
मोरा. आणि तो
तो सा राजा.
राजा. तर किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
हा.
जोडीचे नंबर
अं, तीन चार झाले.
ह्याचे आणि त्याचे?
हो. झाले दोन.
त्याचे आता लास्ट टाइम साराला लागलेल ना, दुसरा लागलेल ना क्वार्टर फायनलला,
दोन. हा, त्याचं दोन तीन झाले. दोन.
तीन नंबर झाले. तर मित्रांनो, शेखर शेलके भोनंग यांची जोड आहे, शेखर काकांची. काका, नवीन खरेदी, नाव काय याचं?
याचं नाव सरजा.
सर्जा. आणि हा गजा.
टाटा गाटा.
आणि आपला घरी आहे तो राजा.
घरी नाही, मध्ये असं दिलेलं आहे.
तर कुठल्या आलाय आज गाडी?
आज दुसऱ्या गटाला आहे.
दुसऱ्या गटाला आहे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, सादिकले बंधू नागाव यांची जोड आहे. काका, नाव काय आपलं?
तुम्ही मात्र नाही.
सुनील म्हात्रे. नागाव होत ना गाव? तर या बैलाचं नाव काय? हा सर्जा.
सर्जा.
सर्जा. आणि हा हा नवीन आहे ना, पाखऱ्या. तर किती नंबर झाले आपल्या जोडीचे तरी?
सात आठ नंबर झाले.
सात आठ बांद्रा, सात आठ आणि सा आपल्या सात आठ बांद्रामध्ये पण आली ना.
आई. हो, आणि इथे पण टीमला पण क्वार्टर.
ह्याच्या अजून दोन बैल आहेत ना आपल्या घरी.
हो, त्याच्या याला आम- स- भाजी आहे.
ह्याच्या जोडीला कुठला आहे? बाईच्या. आणि त्याच्या पाक भिंगरी.
हा, भिंगरी भिंगरी.
तर दोन्ही जोडी सात आठलाच नंबरात होत्या. म्हणजे माती बंदरला पण चालतं आणि बांद्राला पण.
सात आठ मार्च. हा, हो.
माती बंदरला फायनलला ना, आणि बांद्रात क्वार्टर.
फायनल दोन क्वार्टर.
तर दोन दोन दोन्ही जोडीचे क्वार्टर टोटल नंबर किती झाले असतील तरी?
पंधरा एक नंबर झाला.
पंधरा एक नंबर. तर अजून काय अपेक्षा आहेत आपल्या बैलांकडून?
आज पण नंबर येतो आला.
अजून काय वरच्या गटाला आज सेमीला आहे.
हा, ते
तर शुभेच्छा का शर्यतीसाठी. तर मित्रांनो, मनोहर ठाकूर नागाव यांची जोड आहे. हा वाशा आणि ह्याचं नाव आहे चिमण्या. तर किती नंबर झाले या वर्षात?
किती भाऊ झाले नंबर? सात.
सात नंबर झाले. म्हणजे बांद्राला किती?
सर्व बांद्राला आणि इथे मानाची फायनल झाली ना सात आठ बांद्रात तेव्हा.
सात आठला. सा सात आठात किती तू आला तर?
हा तिसरा आला ही जोडी आणि ती घरी आहे ती पहिली आहे.
हां, वाशा या वर्षी आणलाय ना, आणि चिमण्या दोन तीन वर्ष पलतोय.
हा या- हा.
फायनल गटामध्ये जोड आहे प्रसन्न सुर्वे यांची सर्जा आणि राजा. तर फायनल गटामध्ये जोड आहे विराज श्रीनिवास शेठ भगत यांची भिलवडी बायजा आणि हा नवीन खरेदी आहे आर एक्स नखऱ्या. तर मित्रांनो आता विपुल कितवा गट गेला आता?
दुसरा गट गेला आता.
दुसरा गट गेला, पण मित्रांनो आता थोडी भरती लागली आहे पाण्याला. तर बघूया आता फायनल गटापर्यंत पाणी किती आहे. तुला काय वाटते का फायनल गट जाईल पाण्यामधून?
फायनल पाण्यातून पोहत जाणार.
मित्रांनो आता दुसरा गट गेला, आता अजून चार गट बाकी आहेत. आणि आपल्या सोबत आहे कोण आहे? हिमांशू, वेदू आणि राज. मित्रांनो हे बघा, मगाशी उभा होता पाणी नव्हतं आणि आता पाणी बघा किती भरलंय पूर्ण. ठीक आहे, आता व्हिडिओ घेईल.
हे रे सार्थक टाकला मी युट्यूबवर चालू.
तर मित्रांनो नांदगाव फायनल सम्राट कमाने बंधू फायनलला प्रथम क्रमांक आलाय.
हे मी दिलं नाही आता काय वेळा आता दिलाय.
तर सतीश काका काय बोलाल आज की खूप दिवसांनी म्हणजे गाडी आपली बॅकफुटला होती आणि आता कमबॅक झाला चांगला.
आज खूप कमबॅक झाली. जेव्हापासून आपण सुंदरा बैल घेऊन गाडी बैलगाडी क्षेत्रात परत एकदा उतरलो तेव्हापासून कायम गुलालात आहोत. बैल खूप चांगला, रेवदंड्याला पण आपली गाडी खूप सुंदर धावली, चारळला पण खूप सुंदर धावली, जिथे गेली तिथे गुलालात आता आहे गाडी. आज पण अंतरात गाडी आपली धावली, नक्कीच आनंद आहे खूप. या बैलाचे खूप धन्यवाद आम्ही देतो. हा बैल आमच्याकडे आला, तो काही नावाजलेला बैल नव्हता इतका, कर्नाटक एक्सप्रेस एक्सप्रेस असा काही नव्हता.
पहिल्यांदाच
एक साऱ्या माणसाचा बैल आहे. त्या माणसांनी त्यांना पण मी धन्यवाद देतो. नागेश म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला हा बैल दिला आणि त्यांच्या खूप आम्ही त्यांना आभारी आहे मी त्यांचा.
त्याच्या
आणि बैल खूप चांगला रिझल्ट येतो, पब्लिक मध्ये खूप रिस्पॉन्स देतो पब्लिकला पण.
तर आज स्पीड पण चांगलाच होता खूप, सुटल्यापासून चांगली स्पीड होती.
हो, खूप चांगला. सुटल्यापासून आपली गाडी पहिली, फिरल्यानंतर पण पहिली होती, नंतर मध्ये थांबवलेली थोडी. आमच्या जातीने पण गाडी चांगली हाकलली आज.
तर अजून काय बोलाल की आपल्या सोबत एवढ्या कायम म्हणजे गाडी नम्रात बसू असू दे किंवा नसू कायम एक एक म्हणजे असतात.
ते सगळ्यांची इच्छाशक्ती एवढी असल्यामुळेच आमची गाडी एवढी धावते आता. आणि आम्ही कधी फसून जात नाही, हरलो म्हणून काही क्षेत्र सोडत नाही किंवा मागे पडत नाही, प्रयत्न करत राहतो. त्याच्यामुळे आज आणि हरल्यानंतर जिंकायला नक्कीच आवडतं.
हरल्यानंतर जिंकायला आवडते.
तर आपण काय बोलाल?
आपण मला बोलायचं म्हणजे एकच का सगळ्यांची मेहनत, सगळ्यांचा प्रेम आणि शक्यतो त्या ड्रायव्हरचा पण आभार मानेन. त्यांनी खूप सुंदर गाडी हाकलली Best of luck. कमाने बंडू जितू दा तू सांग.
तर जितू आता तू आज काय बोलशील की बैलांचा स्पीड कसा होता सुटल्यापासून?
एक नंबर. आज असा वाटलेला मला मी जाऊन येऊन चालले, बैलांना स्पीडच होता.
म्हणजे फिरल्यापासून पहिलीच होती,
मी जाताना ते पहिलीच होती, डबल बैलांना दम दिला, लास्टच्या क्षणात गाडी काढली, वाढली.
पब्लिकला वाढली परत चांगली.
बैला स्पीडच दिला. बैलांच्या वाटत होता काटली धरल्या धरल्या एकाच गाडी जोरदार झाली.
तर नक्कीच. आणि आता ला शेटच्या बड्डेच्या दिवशी लास्टची शर्यत आहे ना आता ह्या वर्षात तरी,
काढून
आहे
अकरावाचं कसं नियोजन असेल?
तेव्हाचं नियोजन तेव्हा असेल काहीतरी वेगळं असेल कदाचित, पण असेल नियोजन.
देतो. त्या दादा द्या.
नक्की शुभेच्छा. तर अनन्या आज पुन्हा एक नंबर आला तर कसं वाटतंय?
पोरी फिरला तर पोरींना पाडून वडू दोन रे, दोन नको पकडू.
मला खूप आनंदी, आम्हाला परत गुलाल भेट.
ना देखच. तर मित्रांनो फायनलला द्वितीय क्रमांकाला आहे प्रतीक बेलोशे काशी. तर आज कसं वाटतंय?
बरं ते दोन शर्यती होत्या पडली आता पडली गुलाल भेटला.
आणि गाडी सुटल्यावर दोन्ही गाड्या म्हणजे अंतरच होत्या.
हा, त्यानंतर दोन्ही गाड्या.
तर काय आज आता शेटच्या बड्डेच्या दिवशी तयारी कशी असेल?
हो आहे गाडी. असं आपण कसे असं तो-
मित्रांनो मिलिंद मंगेश खेडेकर यांची जोड आहे, प्री क्वार्टरला पहिला पहिला नंबर आलाय. तर बैलांचं नाव काय मित्र? काय हा छब्या आणि हा उल काय उच्चा उच्चा. तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओची रेवदंड्यावर देखील घेतलेली, ते आपण प्री क्वार्टरला होते ना रेवदंड्यात. तर आता नाव काय आपलं?
आविष्कार कांबळे, सागर मिस्त्रीची जोडी आहे मित्राची.
तर बैलांची नाव ओळख करून दे बैलांची.
हा भटजी, तो फुल्या.
हा बड बडजी बडजी आणि हा फुल्या.
भटजी. फुल्या.
तर कुठल्या गटाला जोडी होती?
क्वार्टरला होते.
क्वार्टर. तर कायम क्वार्टरलाच असेल,
क्वार्टरला, प्री क्वार्टरला सर्व विनरच आहे.
म्हणजे पहिली स्टार्टिंग हे नवीनच जोड केले ना, आता दोन महिन्यात झाले असेल काहीतरी.
हो, हा आताच आणलेला आहे नवीन, याच वर्षी आणलेला.
आणि हा आधीच आहे, गेल्या वर्षी आणलेला.
हा गेल्या वर्षी आणलेला. गेल्या वर्षी आपण विनर होता नंबरामध्ये.
किती नंबर झाले गेल्या वर्षी याचे?
गेल्या वर्षी आता चार पाच नंबर मारले गेल्या
चार. याचे नऊ झाले, नऊ गेल्या वर्षी.
ह्याचे गेल्या वर्षी नऊ.
वर्षी.
नऊ.
त्यावेळेला दुसरा बैल होता गाड्यामध्ये, यंदा आता हा नवीन
दुसरा बैल
आता हा लावलाय.
आणला दुसरा. हा,
तर आता हा ही कायम नाम गुलालाच आहे गाडी.
गुलालच होता गाड्यामध्ये.
म्हणजे आता आता सहा मुरुड कुठे कुठे अजून
सहा नंबर झाले या वर्षी जागा सहा नंबर झाले. मुरुड, अलिबागला वगैरे सर्व झाला.
मुरुडला मागच्या अंतरात मारली.
रेवदंड्यात पण अंतर.
रेवदंडात पण लागली गाडी, अलिबागला पण मारली.
जॉकी कोण असतो आपल्याकडे?
जॉकी श्रवण, श्रवण राऊत असतो.
श्रवण राऊत, म्हणजे त्याची इंस्टावरती व्हिडिओ व्हायरल झाले तोच ना?
हा हा तोच तोच.
तर नक्की शुभेच्छा. आणि आज सर्व त्यांचा ग्रुप आहे खारीकवाड्यातला. तर नाव काय?
उमेश हरिश्चंद्र पाटील, वालवटी.
तर जोडी कुठली आहे? वालवटी, स्वतःचीच आहे. तर बैलाचं नाव सांग.
हा सुंदर, तो संग्राम.
सुंदर आणि हा संग्राम. तर कुठल्या गटाला होती जोड?
हौशी.
हौशी गटाला, म्हणजे पहिलीच शर्यत आहे.
पै नाही, शर्यत तिसरी आणि गाडी पण आज तिसरीच लागली.
मग आताच नवीनच चालू केले.
हा.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी पुढच्या वाटेल.
आणि ड्रायव्हर ड्रायव्हर मुजम्मिल खानजादे.
काय नाव त्याचं?
नाकवाजी, मुजू नाकवाजी ड्रायव्हर.
तर आज बैल कसे पळाले आज?
चांगल्या पळाले. मित्र परिवार त्यांचे.
तर मित्रांनो, सेमीफायनलला प्रथम क्रमांक आला आहे सादिक बंधू नागाव. तर आकाश, कसं वाटतंय की आपण मागाशी पण मागाशी व्हिडिओ करून गेलो, तर आधी क्वार्टरला कुठे लागली पहिली?
खूप आनंद झाला. एक नंबर
किमला. त्याच्या आधी इथे आपल्या रेवदंडा, परत थलला पण एक नंबर आला होता, तेव्हा पण हीच जोड होती. तर काय बोलाल आपण जोडीबद्दल?
खूप आनंद आहे.
आणि जॉकी कोण असतो? के केतन प्रधान, नागावचाच. तर हा सर्व त्यांचा ग्रुप आहे. तर आता आज कसं काय बोलशील बैलांबद्दल?
बैलांबद्दल आज बोलायचं झालं तर आज सेमीला पहिल्यांदाच हाकलून काही प्रथम क्रमांक मिळवला, म्हणजे आम्हाला सुद्धा अपेक्षा नव्हती, पण आज खूप चांगले झाले.
तर अजून काय अपेक्षा आहे तुला बैलांकडून?
आता बघू बैल, आता पुढे काय बैल पडतील त्याच्यावरती, पण चांगले पळतात एकदम सुंदर.
तर नाव काय आपलं?
माझं नाव प्रथमेश तुरे आहे.
जोडी कोणाची?
जोडीचे मालक जोडीचे मालक चोरणे झिराचे आहे.
नाव काय?
ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश पाटील झिराट.
हा.
तर बैलांची नावं सांग.
ह्याचा आहे बाबू आणि ह्याचा आहे सोन्या.
बाबू आणि सोन्या.
हा.
तर कुठल्या गटाला होती आज जोडी?
प्री क्वार्टर.
प्री क्वार्टर किती आली?
प्री क्वार्टरला अजून निकाल पेंडिंग आहे त्यांचं.
निकाल पेंडिंग आहे, म्हणजे लागून आली थोड्या.
एक दोन तीन मध्ये. दुसरी आहे पण अजून काय माहिती नाही.
हा. पहिल्या दुसऱ्यामध्ये थोडे.
हा.
तर जॉकी कोण बसतो आपल्या जोडीवर?
जॉकी आता स्वतः बसलाय तो नंदकुमार तुरे.
कुठला?
वावे.
वावे.
हा, आणि त्यांच्याकडे जोडी आहे सध्या.
त्यांच्याकडेच ठेवायला असते.
हा, ठेवा.
त्या जोडीची स्पीड वगैरे कसा होता?
पस्तीस चाळीस.
तर काय किती किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
आतापर्यंत तीन नंबर मारले.
तीन नंबर.
भाटाला आणि पुणे.
भाटाला दोन्हीकडे असते.
दोन्ही सेमीला.
भाटाला कुठल्या गटाला असते? सेमीफायनल.
हा.
तर कधीपासून बोलते आपली जोड?
तरी जानेवारी पासून.
जानेवारीपासून. म्हणजे आता गाडी आपली गुलाला कायम गुलालाच आहे म्हणजे.
हो, तीन वेळा गुलाल.
तर शुभेच्छा.
हो, thank you.
आजच्या शर्यतीला कोणकोणत्या बैलगाड्या आल्या होत्या त्या आज आपल्या व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता आपल्या आता बैलगाडी शर्यत संपत आल्या आणि शेठच्या वाढदिवसानिमित्त संपत आल्या आहेत. तर आता आपल्या गेल्या वर्षी जसे आपण पाच सहा इंटरव्ह्यू घेतले तसे आता परत घेण्याचा प्रयत्न करू किंवा कोणाचे घ्यायचे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.